नमस्कार, मी फेरोज मनियार. आपण पाहायला सुरुवात केली आहे JANTECHE_MAT लाईव्ह. पाहूया आजच्या प्रमुख घडामोडी. लातूर Loksabha उमेदवाराची ओळख करून देण्यासाठी काँग्रेसच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेमध्ये देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवराज पाटील चाकूरकर, आमदार अमित देशमुख आदींच्या उपस्थितीत ही पत्रकार परिषद घेण्यात आली. काँग्रेस आणि मित्रपक्ष यांचे लातूर Loksabha उमेदवार मच्छिंद्र कामत यांचा परिचय यावेळी पत्रकारांना करून देण्यात आला. नोटबंदी, जी एस टी, तरुणांना रोजगार आदी विषयावर केंद्र शासनाला अपयश आल्याचे आमदार देशमुख यांनी सांगितले. यावेळी माजी राज्यपाल तथा काँग्रेसचे नेते शिवराज पाटील यांनी काँग्रेस पक्षाची त्याग, बलिदान आणि विकासाची परंपरा विशद केली. काँग्रेसकडे साठ उमेदवारांनी उमेदवारी मागितली होती. त्यामध्ये एकालाच उमेदवारी द्यावी लागल्याने इतर एकोणसाठ उमेदवार नाराज होणे अपेक्षित आहे. माझी राष्ट्रपती पदासाठी उमेदवारी फायनल होती, मात्र अचानक दुसरे नाव समोर आले. राजकारणात होत असते, असेही चाकूरकर यांनी सांगितले. भारतीय जनता पक्षाने उमेदवारी कशी दिली याची चर्चा लोक करीत आहेत. याच्या मागे अर्थकारण असल्याचा आरोपही आमदार देशमुख यांनी केला. भाजपापेक्षा काँग्रेसचा उमेदवार सरस आहे. लोकांचा कल यावेळेस काँग्रेसकडे आहे, त्यामुळे दोन हजार नऊची पुनरावृत्ती होणार असल्याचेही आमदार देशमुख यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला आमदार त्र्यंबक भिसे, युवा नेते धीरज देशमुख, व्यंकट बेंद्रे, मोईज शेख, बसवराज पाटील नागराळकर, बी व्ही मोतीपळे, सत्तार पटेल, राजेंद्र मोरे, उदय गवारे, अरुण कुलकर्णी, विजय जाधव आदींची उपस्थिती होती.
आदरणीय आमदार त्र्यंबक नाना भिसेजी, एस के पीचे नेते आणि सहकारी मित्र ॲडव्होकेट उदय गवारेजी, वरचा अन्याय आपल्या बहिणीवरती, आपल्या आईवरती, आपल्या मुलीवरती केलेला हा अन्याय
या पत्रकार परिषदेत देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवराज पाटील चाकूरकर यांनी आजच्या मिशन शक्तीच्या यशावर पंतप्रधान नरेंद्र मोदींचे कौतुक केले.
कमिटीचे अध्यक्ष महेंद्रभाई म्हेत्रे
निवडणूक आली म्हणून आम्ही टीका करणार नाही. सायंटिस्ट आणि सरकारने केले ते देशाच्या दृष्टीने महत्त्वाचे असून स्पेस डिपार्टमेंट देखील माझ्याकडे होते आणि याची तयारी फार आधीपासूनच झाली असल्याचे मत माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांनी यावेळी व्यक्त केले.
यांनी या निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची भूमिका, काँग्रेसची भूमिका ही त्या माध्यमातून स्वतःपासून लोकांच्या पोहोचावी म्हणून या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
त्यासोबत एअर स्ट्राईकवरून प्रश्नचिन्ह उपस्थित करत मृतांचा आकडा साडेतीनशे कसा आला यावरही सवाल उपस्थित केला.
मग आहे कुणी आम्हाला आम्हाला अतिशय आनंद वाटतो. आम्ही त्या सायंटिस्ट सगळ्याला त्यांचं अभिनंदन करू. मोदींनी जर त्याच्यामध्ये मदत केली असली तर तेही त्यांनाही काही दोष लावायचं कारण नाही आहे. तुमच्या माहितीकरता सांगतो की स्पेस डिपार्टमेंट माझ्याकडे होतं, स्पेस डिपार्टमेंट माझ्याकडे होतं, मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि ह्याची तयारी कोणी केली होती? पंडित जवाहरलाल नेहरूंनी थोडी केली होती, मिसेस इंदिरा गांधींनी जास्त केली होती, आणि सगळ्यात जास्त तयारी केली होती ती राहुल गांधींनी केलेली होती, राजीव गांधींनी केलेली होती. आणि आता ते सॅटेलाइट चाललेलं आहे. आता तुम्ही जगातल्या सर्वांच्या बरोबरीचे व्हायला लागलेले आहेत. मग तुम्हाला काय सांगितलं मी की एज्युकेशन सॅटेलाइट आकाशात जाणार आहे आणि एक सॅटेलाइट नाही अनेक सॅटेलाइट सॅटेलाइट जातील आणि तुम्हाला घरी बसून आणि शेतात बसून ते करावं लागेल. पण त्याची सुरुवात कोणीतरी केली, पण वाजपेयींनी त्याच्यामध्ये हात लावला, मोदींनी हात लावला, म्हणून आम्ही त्यांना शिव्या द्यावं का? तुम्ही का केलं नाही सुरुवातीपासूनच? ते नव्हतेच म्हणून केलं नाही. आम्ही तिथं असतो तर आम्ही तेच केलं असतं.
सैनिकांनी जी कार्यवाही केली त्याचं श्रेय त्याच्यावर.
आता आम्ही आम्ही ते आम्ही म्हणायला लागलो की तुम्ही तिथं तिथं जाऊन त्यांनी सैनिकांनी कारवाई केली, लगेच तुम्ही सांगितलं की तीनशे पन्नास लोक मेले म्हणून. आम्ही सांगितलं का काय? असं करू नका म्हणायला लागलो, याच्यापेक्षा जास्त का नाही. आम्ही सैनिकाला शिवाय दिली नाही, प्रधानमंत्र्यांना सुद्धा शिवी दिली नाही. तुम्ही सांगितलं शेजाऱ्याला की आमच्याकडे असं कराल तर आम्ही सुद्धा असं करू शकतो म्हणून, त्याच्यात काही वाईट नाही. परंतु तुम्ही जर सांगायला निघालात की आमच्यामुळं हे झालं, तुमच्यामुळं झालं हे बरोबर आहे, तुम्ही सरकारमध्ये होताच आणि तुमचं सैन्यही होतं, पण तीनशे पस्तीस पन्नास कशा करता सांगितलं तुम्ही? तुम्ही नाही, तो त्यांनी तर सांगितलं असेल, नाही तर तुम्ही तर सांगितलं असेल, मीडियाने तर सांगितलं असेल, दुसरं कोणी सांगितलं? आम्ही सांगितलं का?
अशा प्रकारच्या बातम्या व प्रमुख घडामोडीवर लक्ष ठेवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.